अज्ञात चोरट्यांकडून स्टेट बँकेचे ए टी एम फोडण्याचा प्रयत्न नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ असणारे स्टेट बँकेचे ए टी एम फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला आहे रात्री दीडच्या सुमारास अज्ञात पाच चोरट्यांनी हनुमान मंदिराच्या शेजारी असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या ए टी एम मशीनला फोडण्याचा प्रयत्न केला ए टी एममध्ये लावलेला सायरन वाजल्यामुळे चोरट्यांचा डाव फसला आणि ते या ठिकाणाहून घाबरून पळून जाऊ लागले त्याच दरम्यान परिसरात गस्त घालणाऱ्या पोलीस गाडीतील चालक किशोर वळवी यांनी एक चोरट्याला रंगे हात पकडले मात्र उर्वरित चार चोरटे अंधाराचा फायदा घेत फरार झाले आहेत चोरट्यांनी एटीएम मशीनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले असून याबाबत माहिती मिळताच बँकेचे अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर वाघ मॅनेजर नवापूर वाघ कॅश डिपार्टमेंट जवळ साधारणतः एक दीडच्या दरम्यानमध्ये हा इन्सिडंट झालेला आहे इमिजिएटली आमच्या सर्व्हिलन्स डिपार्टमेंटने कॉन्टॅक्ट करून आमच्याशी आणि पोलीस खात्याशी कॉन्टॅक्ट करून काही गुन्हेगार पकडले गेले आणि सुदैवाने ह्या आय टी एमची अशी विकता आणि झालेली नाही फक्त ते डॅमेज वगैरे झालेलं आहे पण ते इमिजिएटली पोलिसांची उपस्थिती आणि आम आमचे सहकारी आणि सर्विलन्सच्या माध्यमातून आम्ही उपस्थित झालो त्यामुळे हा अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा